सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आलेला दालनाचा खर्च पालकमंत्र्यांकडून वसूल करावा, सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांची मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दालन तयार करून पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी अतिक्रमण केले आहे. या कार्यालयासाठी आपत्कालीन निधीतून चार कोटी पंधरा लाख रुपये इतका खर्च करण्यात आला आहे. याची चौकशी करून पालकमंत्र्यांकडून झालेला खर्च वसूल करावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांनी केली आहे. जिल्ह्याच्या साखर उतारात पाऊण टक्के घट. जिल्ह्यात साखर उतारा बारा पॉईंट पंचवीस टक्क्यांवरून अकरा पॉईंट तीस टक्क्यांवर. इथेनॉल लॉस धरला जातोय का नाही अशी विचारणा. एफआरपी वाढूनही शेतकऱ्यांच्या पदरात पडेना. गेल्या तीन वर्षाच्या कालावधीत सातारा जिल्ह्यात साखर उतारात तब्बल पाऊण टक्के घट होऊन ती अकरा पंचवीस ते अकरा पॉईंट पन्नास टक्क्यांवर आल्याचे आकडेवारी सांगते. इथेनॉल निर्मिती सुरू झाल्यानंतर रिकव्हरीत ही घट वाढू लागली आहे. त्यामुळे इथेनॉलचा रिकव्हरी लॉस धरला जातोय का नाही असा सवाल केला जात आहे. त्यामुळेच घटलेला साखर उताराच एफआरपीची वाढ चोरी करत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. जिल्ह्यातील तीस हजार घरगुती गणपती बाप्पांना निरोप. गणेश चतुर्थी, अनंत चतुर्थी असा अकरा दिवसांचा गणेशोत्सव साजरा होत आहे. मात्र प्रत्येक कुटुंबाच्या परंपरानुसार बाप्पांचे विसर्जन केले जाते. मंगळवारी गौरींबरोबर जिल्ह्यातील सात दिवसांच्या तीस हजार घरगुती गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. दरम्यान जिल्हा प्रशासनाने जलप्रदूषण रोखण्यासाठी केलेल्या आवाहनानुसार सातारा शहरासह ग्रामीण भागातील कृत्रिम तलावात विसर्जनाला बहुतांश गणेश भक्तांनी प्राधान्य दिले. शिक्षकांना आता चारित्र्य प्रमाणपत्र बंधनकारक, शासनाचे परिपत्रक जारी. राज्यातील शालेय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना चारित्र्य प्रमाणपत्र आता बंधनकारक करण्यात आले आहे. शासनाकडून याबाबतचे परिपत्रक नुकतेच जारी केले आहे. त्यामुळे विद्यार्थी व पालक वर्गातून या निर्णयाचे स्वागत होत आहे. जिल्हा परिषद शाळांच्या दोनशे वीस वर्गखोल्या धोकादायक, भिंतींना तडे, छप्पर खचलेले, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. जिल्हा परिषदच्या शाळांमधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचं काम होत असते. मात्र या ज्ञानदान करणाऱ्या चौऱ्याण्णव शाळांमधील दोनशे वीस खोल्या धोकादायक बनल्या आहेत. काही ठिकाणी भिंतींना तडे, वर्ग खोल्या जीर्ण, छप्पर खचले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या शाळांमधील विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहे. त्यासाठी प्रशासन लक्ष देऊन धोकादायक वर्गखोल्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थ पालकांच्याकडून होत आहे. सातारकर हो, पुन्हा एकदा तुमची एसटी वेळेवर येत नसेल तर वाट पाहू नका. सातारा जिल्ह्यातील बसेस इतर जिल्ह्यात गणेशोत्सव करून लोकांना परतीच्या प्रवासासाठी पाठवले गेले आहेत. त्यामुळे तुमची एसटी वेळेवर आली नाही तर तुम्ही पर्यायी वाहनाचा उपयोग करून आपल्या इच्छितस्थळी पोहोचावे. एसटीची वाट कृपया पाहू नये. सातारा शहरातील जरंडेश्वर नाक्यावर दुभाजकावरील पथदिवे बंद असल्याने दुभाजकाला धडकून चारचाकी वाहन पलटी. साताऱ्यातील जरंडेश्वर नाका परिसरात सोमवारी मध्यरात्री अंधारामध्ये दुभाजकाचा अंदाज न आल्याने कारचा अपघात होऊन ती पलटी झाली. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन दोन जखमींना बाहेर काढून उपचारासाठी दाखल केले. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर काल पलटी होऊन दोन जण त्यामध्ये अडकले. सातारा शहरात मोबाईल चोरी करणारी परप्रांतीय टोळी जेरबंद, शाहूपुरी पोलिसांची कामगिरी. साताऱ्यात रविवारी भाजी मंडईसह ठिकठिकाणी मोबाईल चोरणाऱ्या टोळीचा शाहूपुरी पोलिसांनी अवघ्या सहा तासात पाच संशयितांना जेरबंद केले. त्यांच्याकडून बारा मोबाईल जप्त केले आहे. पोलिसांनी टोळीतील अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतले आहे. रविवारी सातारा एसटी स्टँड समोरील भाजी मंडई, मोती चौक, पवई नाका ते एसटी स्टँड रस्त्यावर अनेक नागरिकांचे महागडे मोबाईल चोरी झाले होते. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात सहा जणांनी तक्रारी दिल्या होत्या. शाहू पोलिसांनी मंडई परिसरात पोलिसांची अगदी गस्त वाढवली आणि या टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. पाटण तालुक्यातील खळेगावच्या हद्दीत बिबट्याच्या हल्ल्यातून शेतकरी बचावला. पाटण तालुक्यातील खळेगावच्या बादे शिवारात सोमवारी सकाळी भीषण प्रसंग घडला. जनावरांना गरवत आणण्यासाठी गेलेले विठ्ठल यशवंत कचरे या शेतकऱ्यावर अचानक बिबट्याने हल्ल्याचा प्रयत्न केला. यावेळी हातात असलेल्या विळ्यांच्या जोरावर विठ्ठल यांनी धैर्य दाखवत स्वतःचा जीव वाचवला. या थरारक प्रसंगामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागावर शेतकऱ्यांचा संताप व्यक्त होत आहे. महाबळेश्वरच्या पर्यटनाला खड्ड्यांचे ग्रहण. महाबळेश्वर तालुक्यात यंदा दोनशे इंच पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. या विक्रमी पावसामुळे महाबळेश्वर शहरातील अनेक रस्त्यांची दुर्दशा झाली असून ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यामुळे पर्यटकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पावसाने सध्या विश्रांती घेतली असून प्रशासनाने तातडीने रस्त्यांची डागडुजी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. नमस्कार, मी विशाल पवार आणि आपण पाहतात जिल्हा सातारा युट्यूब चॅनल. काल संध्याकाळी मी या सदर बाजार बँक शाखेच्या एटीएम मध्ये पैसे भरण्यासाठी आलो होतो. मी संध्याकाळी पैसे भरले, एक जवळपास तीस ते चाळीस हजाराची रक्कम माझी मी भरली, पण नेटवर्क इश्यू असल्या कारणाने असं मला वाटतंय ते पैसे मला काही माझ्या बँक खात्यावर आले नाहीत. त्याच्यानंतर ते पैसे त्याबद्दलची रिसिप्ट मला मिळालेली नाहीये. आज सकाळी मी बँकेमध्ये आलो. बँकेमध्ये ब्रांच मॅनेजर यांच्याशी भेटल्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला काही गोष्टी त्याच्यामध्ये समजल्या की बँक एटीएम मध्ये पैसे भरताना जर तुमच्या नोटा तेलकट असतील, त्याच्यानंतर नोटांमध्ये काही प्रॉब्लेम असेल, त्याच्यानंतर नोटांबरोबर काही एखादा तुम्ही कागद जर त्याच्यामध्ये टाकला, त्याच्याबरोबर एखादी काही वस्तू गेली तर ते मशीन स्वीकारत नाही, ते पैसे तुमच्या खात्यावर येण्यास अडचण निर्माण होते. आता हे पैसे जर अडकले, अडकल्यानंतर जी अडचण आहे आम्हाला त्यांनी सांगितलं की आरबीआयचा रूल आहे की हे पैसे तुम्हाला त्यानंतर सात दिवसानंतर मिळणार. आता जर तुम्हाला पैसे तुमचे भरल्यानंतर सात दिवसानंतर मिळाले तर तुमचे जे काही काम असतील महत्वाची, नाहीतर तुमचा ईएमआयचा हप्ता असेल, नाहीतर काही दुसऱ्या गोष्टी असतील, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण येऊ शकतात. याबद्दल सविस्तर माहिती आम्ही त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण सध्या तरी आम्ही त्यांना अर्ज केलेला आहे की तुमच्या जर काही टेक्निकल इश्यूज असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करा. कारण एखाद्या व्यक्तीने पैसे भरल्यानंतर ते पैसे जर त्याच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आले नाही तर त्या व्यक्तीला आर्थिक व्यवहार करताना अडचणी येणार आहेत आणि अडचणी आल्यानंतर आत्ताच्या काळामध्ये पैशाचं तो तडजोड कशी करणार, नाहीतर जुळवाजुळव कशी करणार हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडून अधिक माहिती घेत आहोत की हे पैसे लवकरात लवकर कधी मिळतील आणि याच्यामध्ये काही टेक्निकल इश्यूज आहेत का, मशीनला जो इंटरनेटचा सप्लाय केला जातोय तो त्याच्यामध्ये काही तफावत आहे का, जी मशीन स्वीकारू शकत नाहीये, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांचे पैसे अडकतायत, तर त्याची माहिती घेतो. या व्यतिरिक्त काही माहिती असेल तर आम्ही त्या ब्रांच मॅनेजरकडून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्याकडून जी माहिती मिळेल ते आम्ही तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट हाच आहे की लोकांनी टाकलेले पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर मिळावेत, लोकांना आर्थिक व्यवहार करताना अडचण येऊ नये आणि त्यांचं जे काही आर्थिक व्यवहार आहेत ते निर्विकार पार पाडावेत. तर आपण लवकरात लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये याबद्दलच्या सविस्तर त्रुटी आणि ज्या काही सुधारणा केल्या त्याबद्दल माहिती पाहूया. धन्यवाद. Made in Satara bags, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.